25 डिसेंबर 2025 रोजी ऐरोली सेक्टर 19 येथे कैलासवासी देविदास चौगुले प्रतिष्ठानच्या वतीने फोल्क लोक या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये भारुड, गवळण, लोकसंगीत व नाट्यसंगीत यांचे सादरीकरण करण्यात आले. महाराष्ट्राची कला सांस्कृतिक महोत्सव 2025 या संगीतमय कार्यक्रमाला रसिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ऐरोलीतील गावदेवी मैदानात कैलासवासी देविदास चौगुले प्रतिष्ठानच्या वतीने मराठी संस्कृती जतन करणारे आम्ही लोककलेचे वारकरी फोल्क लोक या संघाच्या माध्यमातून रसिकांसाठी खास आकर्षक लोककला सादर करण्यात आली. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, लहान मुले यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी कलाकारांनी अनेक संगीतमय कार्यक्रम सादर केले. नागरिकांनी त्याचा आनंद लुटला. कार्यक्रमाप्रसंगी गावदेवी मैदान नागरिकांनी भरले होते. या पहिल्या भव्य सांस्कृतिक महोत्सवाला अलोट गर्दी पाहायला मिळाली.
आमचं काय झालं की पहिल्यांदा आमची जी टीम आहे, आम्ही सर्वजण, आम्हाला लोकसंगीताची गोडी असणारी मंडळी नशिबाने आम्ही एकत्र आलो. हे आमचं नशीब सगळ्यांचं, सगळे एकमेकांना भेटले. आणि त्याच्यानंतर आम्हाला असं वाटायचं की आम्हाला आत्ता जे ऐकायला हवंय, जे आम्ही एन्जॉय करू शकतो. म्हणजे आज बघा, एंटरटेनमेंट दोन्ही प्रकारे होतं. चांगल्या प्रकारे एंटरटेनमेंट होऊ शकतं आणि वाईट, म्हणजे काय आपण म्हणू शकतो. पण प्रमाण एंटरटेनमेंट कोणतं आहे की ज्याच्यातनं काहीतरी बोध आहे, ज्याच्यातनं काहीतरी चांगली गोष्ट आहे. माणूस असतोय ते लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत एकत्र बघून तो बसून माणूस तो आनंद घेऊ शकतोय. अशा गोष्टी आजकाल कुठेतरी कमी होत चालल्यात आणि आम्हालाही त्याची कमतरता वाटत होती. म्हणून जसं म्हणतात, गरज ही शोधाची जननी आहे, त्याप्रमाणेच या फोकलोकचा प्रवास चालू झाला. असं मी तर आधीच्या मुद्द्यात जसं म्हणलं की जी गोष्ट आहे ती त्याचा जो फॉर्म आहे, ती ज्याच्यासाठी ती बनली आहे, म्हणजे जसा सिद्धांत कार्यक्रमामध्ये आमचे तात्या हे नरेशन तुम्ही पाहिलं असेल, त्यांनी आता कॉस्ट्युम चेंज केलाय म्हणून ओळखू येत नसतील कदाचित. तर ते जसं उल्लेख करतात की आपली लावणी ही चापून चोपून साज शृंगारात सादर होणारी लावणी आहे, नऊवारी घालून सादर होणारी. तर ती आजकाल जर वेगळ्या पद्धतीने सादर होत असेल आणि प्रेक्षकांनाही कदाचित त्याची भुरळ पडत असेल, तर ती आपल्यासाठी थोडीशी खंत वाटणारी बाब आहे. मग त्याच्यात काहीतरी बदल म्हणून आमच्याकडून हे उचललेलं आहे.
नमस्कार. प्रथमतः हा देवीदास चौगुले प्रतिष्ठाननी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, फोक लोक, हा अतिशय उत्तम कार्यक्रम आहे, मराठी संस्कृतीला जपणारा. आणि आम्ही त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी आमच्यासाठी हा कार्यक्रम इथे नवी मुंबईत आयोजला. हे दूर दूरून लोक आली हा संस्कृतीचा कार्यक्रम बघायला. या कार्यक्रमामध्ये हा पूर्ण कार्यक्रम मराठी संस्कृती जपून केलेला कार्यक्रम आहे हा. याच्यामध्ये कुठेही कुठल्याही गोष्टीची अशी काय म्हणता येईल त्याला, पूर्ण मराठी संस्कृती याच्यावरती जपलेली आहे आणि त्याच्यावरती कार्यक्रम केलाय. आम्ही त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो.
प्रत्येक युवा पिढीने ही संस्कृती जपावी, हीच सर्वांना हा मेसेज देण्याचा हा जो प्रयत्न केलेला आहे, खरंच खूपच छान आहे. सगळ्या लोकांचे इथे आल्याबद्दल पण आपण धन्यवाद देतोय. सगळ्यात प्रथम म्हणजे चौगुले यांनी जे ऑर्गनाईज केलेला हा प्रोग्राम आहे, खरं अति उत्कृष्ट असा कोणीही आतापर्यंत आयोजित केला नव्हता, यांनी केलेला आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.